माझ्या उजव्या बाजूला इथे दोन आजोबा इथे बसलेले आहेत वाट्यावर. आपण त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
जुन्नर तालुका विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत.
हो.
तुम्हाला काय वाटतं की जुन्नर तालुक्यात आमदार कोण व्हावं?
माऊली शेठ खंडागळे.
का बरं माऊली शेठ खंडागळे?
माऊली शेठ खंडागळे असं तर तळागाळातला आज 25-30 वर्षाचा जुना कार्यकर्ता आहे आणि जे पंचायत समिती झेडपीला ते निवडून आलेले, तालुका प्रमुख झालेले, मांजरवाडी गावातील गरीब शेतकऱ्याचा एक मुलगा आहे काय, पण त्यांची कामं इथून मागं आहे. आता ते सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होतात. तालुक्याच्या पूर्व पट्ट्यापासून पार पश्चिम पट्ट्यापर्यंत ते सर्व क्षेत्रात सगळ्यांच्या याच्या सुखदुःखात सहभागी असतात.
पण आता तर तालुक्याचे आमदार आपले अतुल बेनके आहेत.
हो, आहे.
अतुल बेनकेंच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होताना दिसतोय. तालुक्यात रस्ते झाले किंवा इतर विकास कामं झाली, मग अतुल बेनके का नाहीत?
अतुल बेनके तर अतुल बेनकेंची कामं आहेत ना तिकडं पूर्व पट्ट्यात झाले असेल, आमच्या पश्चिम पट्ट्यात अतुल बेनकेंची कामं काहीच नाही झाली.
मग शरद सोनवणे पण याच्या यादीत आहेत किंवा
शरद सोनवणे आहेत ना, तर शरद सोनवणे असं ते पहिले उद्धव साहेब गटात होते, नंतर ते गेले शिंदे गटामध्ये. आता ते त्यांच्या मनात काय असेल ते आम्हाला नाही सांगता येत.
मग नवीन चेहरा म्हणून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर सुद्धा शर्यतीत आहेत, त्यांच्याबाबत काय म्हणतो?
हो, नवीन चेहरा म्हणून. त्यांच्या बाबतीत असं का त्यांनी कारखान्यावर थांबावा असं इकडच्या सर्व पश्चिम पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमचं मत ठरवलं की तुमचं मत हे माऊली शेठला देणार?
हो, आमच्या इकडं माऊली शेठला आमचंच नाही तर इतर संपूर्ण समाजाचं, आदिवासी समाज, मराठी समाज, सगळ्या समाजाचं मत एकच आहे का माऊली शेठ असावा, नवीन चेहरा. कारण काय झालं, सगळे जुन्या 5-25 वर्ष हे बाईचा याचा त्याचा सगळ्यांचा शेतकऱ्यांनी करून हे कामं करून करून पार थकलेली. तेव्हा आता शेतकऱ्यांना वाटतं का नवीन चेहरा असावा.
तर तुम्हाला काय वाटतं की आता जुन्नर तालुक्याच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत विधानसभेच्या, आमदार म्हणून कोणता चेहरा पाहता तुम्ही?
माऊली खंडागळे.
का बरं माऊली? ते काका पण म्हटले माऊली खंडागळे, तुम्ही म्हणता माऊली खंडागळे.
माऊली खंडागळेचं कार्य चांगलं आहे.
तरी
सर्वसाधारण लोकांमध्ये बसतो उठतो, यासाठी माऊली खंडागळे पाहिजे.
माऊली खंडागळे हे असे नेतृत्व आहे, सर्वसाधारण लोकांमध्ये बसतात उठतात, कधीही कुठल्याही कामाला तुम्ही त्यांना बोलवलं तर येतात, असे इथले काका सांगतात किंवा इथले नागरिक सांगतात. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेला इथले म्हणजे पश्चिम पट्ट्यातली लोक, जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातली लोक, निरगुड पाडळी गटातली ही लोक आहेत, हे म्हणतात की आम्हाला माऊली शेठ हे आमदार झालेले आवडेल.
निरगुडे पाडळी
काही महिला भगिनी आपल्याला भेटलेल्या आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते.
जुन्नर विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की जुन्नर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
माऊली दादा हो हे वाटतं आम्हाला.
माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे हा.
तर माऊली शेठ खंडागळेच का? कारण ते राहतात तिकडे मांजरवाडीला आणि हे शिंदेगाव, बरोबर ना?
तेच. हो.
तर मग हे राळेगण शिंदेगाव तर फार मोठं अंतर आहे. ते पूर्वेला राहतात, हे पश्चिमेला आहे. मग त्यांचं येणं जाणं होतं किंवा का बाबा माऊली शेठ खंडागळे?
येणं जाणं होतंय त्यांचं आणि आमचं आहे परिचय त्यांचा आहे आमचा आम्हाला.
परिचय.
त्यांनी इथे काही कामं केलेत?
का हो.
हो, स्मशानभूमीचं.
स्मशानभूमीचे काम केलेले.
बरं, तुम्हाला काय वाटतं महिलांसाठी काय व्हायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी होणाऱ्या आमदारांनी केल्या गेल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
थोडक्यात ना गावाची गटार व्हायला पाहिजे. गावात जे पाणी वाहते ना असं ते गटाराचं काम व्हायला पाहिजे.
गाव दुरुस्ती आपलं.
अजून काय महिलांच्या समस्या आहेत?
पाण्याची समस्या सुटली पाहिजे.
पाण्याची समस्या सुटली पाहिजे.
गावच्या पाण्याची.
गटारांचं पहिलं काम व्हायला पाहिजे.
गावच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे.
आपण इथल्या महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. ते सांगतात की माऊली शेठ खंडागळे आमदार झालेले आम्हाला आवडेल, मात्र इथल्या ज्या आमच्या समस्या आहेत महिलांच्या, म्हणजे गटारीची समस्या आहे ही प्रामुख्याने इथली सुटली पाहिजे, अशा समस्या त्यांनी आपल्याला मांडून दाखवलेल्या आहेत. परंतु अजूनही इतर इथल्या आजूबाजूच्या महिलांच्या आपण समस्या जाणून घेणार आहे किंवा त्यांच्या मनातला आमदार आपण जाणून घेणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Day Today News. कोण आमदार हवा याचा शोध घेत घेत मी आता इथे शिंदे गावात आहे. इथे या ठिकाणी मला एक दादाभाऊ काम करतायत ट्रॅक्टरचं. भाऊ नमस्ते.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
आता जुन्नर तालुक्यात सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून वारं वाहू लागलेले आहे. अनेक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येक पक्षाच्या याला उमेदवाराला वाटते की मला उमेदवारी मिळावी. अशा परिस्थितीत तुम्ही काय सांगाल?
पत्रकार साहेब नमस्कार. मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी बन्सी मारुती चतुर, निरगुडे पाडळी ह्या गटाचा मी उपतालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा. त्याच्यामुळं ह्या जुन्नर तालुक्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्यामध्ये आमच्या पक्षाला तिकीट मिळावी म्हणून आमचे तालुका पातळीवरती अनेक वेळा मिटिंगा झालेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत. आणि एकदा का उबाठा गटाला तिकीट मिळाली, मशालीच्या चिन्हावरती आम्ही जुन्नर तालुक्यामधला उमेदवार आमदार निवडून आणण्याकरता कटिबद्ध आहोत. कंबर कसून आम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेला काम केलं त्याच पद्धतीनं ह्याही वेळेस काम करणार आणि सर्वसामान्य जनतेमधून ह्या तालुक्यामध्ये भगवा फडकावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
परंतु आता तुम्ही पाहताय की फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे नाही तर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसही त्याच्यामध्ये आहे, ते एकत्र मिळून महाविकास आघाडी आहे. अशा परिस्थितीत जर उबाठा गटाला ही जागा सुटली नाही तर मग तुम्ही काय करणार?
100% आम्ही आघाडी म्हणून आतापर्यंत सगळी निवडणुका लढत आहोत. जशी आम्ही लोकसभेची निवडणूक लढली, आघाडी म्हणून लढली, पण त्यावेळेला अमोलजी कोल्हे यांना तिकीट मिळालं आणि अमोलजी कोल्हे यांचं काम आम्ही सर्व तळागाळातल्या शिवसैनिकांनी केलेलं आहे, ते तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आता ह्या टायमाला विधानसभेला उबाठा गटाला म्हणजेच मशालीला ही जागा सुटावी अशा प्रकारची आमची इच्छा आहे आणि ती इच्छा आमची 100% सक्सेस होईल अशी आम्हाला खात्री आहे.
म्हणून मी पुन्हा त्याच प्रश्नाकडे येतो, जर ती जागा सुटली नाही तर मग तुमची काय हे असणार?
जर यदा कदाचित असं तर होणार नाही, आमच्या सर्व शिवसैनिकांना कार्यकर्त्यांना आत्मविश्वास आहे असं होणार नाही, पण जर असं झालंच तर आमच्या तालुका पातळीवरती आम्ही सर्वजण एकत्रित येऊन पुढचा निर्णय काय घ्यायचा तो आमच्या तालुका प्रमुख असतील, आमचे संपर्क प्रमुख असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली हा तालुक्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावू. कदाचित आता तुम्हाला प्रश्न विचारायचा तुम्ही वेगळ्या अर्थाने विचारताय, म्हणजे तुम्ही काम करणार आहात का नाही करणार. आघाडी आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या ज्या मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवाराचं काम केलं त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा इथून पाठीमागे त्यांच्या उमेदवाराचं काम केलं. परंतु जुन्नर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार होता आणि त्यांचं स्वप्न होतं का पुन्हा एकदा बाळासाहेब दांगट गेल्यानंतर पुन्हा एकदा शिवनेरीवरती भगवा फडकला पाहिजे आणि ती वेळ आता आलेली आहे. म्हणून बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि त्यांचा शब्द पाळण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ह्या वेळेला मशाल चिन्ह घेऊन आमचा आमदार ह्या जुन्नर तालुक्यावरती झाला पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
दादांनी इथं आपलं सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाली चिन्हेला ही जागा सुटावी, आम्ही त्याच्यासाठी झटून मेहनत करून त्या उमेदवाराला निवडून आणणार आहे. परंतु मात्र असं झालं नाही, महाविकास आघाडीतून इतर कुठला उमेदवार आला तरीही आम्ही आमच्या पातळीवर बैठक घेऊन आम्ही तो धर्म पाळणार अशा पद्धतीने याने सांगितलं आहे. ह्या सगळ्या घडामोडी आपण पाहणार आहोत. निवडणुकीत आता जवळ येणारच आहे, उमेदवारही डिक्लेअर होणार आहे, त्याच्यांचे चित्र स्पष्ट होणार आहेत. परंतु या पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमधून शिवसेनेच्या उबाठा गटाला ही उमेदवारी मिळावी अशी इथं नागरिकांचं मत आहे.